नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दहावीच्या परीक्षेचे अर्ज सोमवार सात ऑक्टोबर पासून भरणे सुरू. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेचे अर्ज सादर करण्यास सोमवारपासून प्रारंभ होणार आहे. सात ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या कालावधीत विद्यार्थ्यांना राज्य मंडळाकडे आपले अर्ज सादर करता येणार आहेत. दहावीच्या शालांत परीक्षेच्या अर्जाबाबतची सूचना राज्य मंडळाने जाहीर केलेली आहे. बारावी आणि दहावीच्या परीक्षा अनुक्रमे फेब्रुवारी आणि मार्चमध्ये होणार आहे. दरवर्षीपेक्षा यंदा या परीक्षांना लवकर प्रारंभ होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यानुसार राज्य मंडळाने विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेचे अर्ज भरण्याची सूचना देण्यात आलेली आहे. सोमवारी सात ऑक्टोबरपासून हे शालांत परीक्षेचे अर्ज भरण्यास प्रारंभ होणार आहे. या परीक्षेस बसू इच्छिणाऱ्या नियमित विद्यार्थ्यांचे परीक्षेचे अर्ज त्यांच्या शाळा प्रमुखांनी ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत. विद्यार्थ्यांना नियमित शुल्कासह हे अर्ज येत्या पाच नोव्हेंबरपर्यंत शाळामार्फत भरता येणार आहे. माध्यमिक शाळांनी नियमित विद्यार्थ्यांच्या परीक्षेचे अर्ज सरळ डाटाबेस वरून ऑनलाईन पद्धतीने भरावयाचे आहे. पुनर्परीक्षार्थी, नाव नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झालेले खाजगी विद्यार्थी, श्रेणी सुधारित योजनेअंतर्गत व तुरळक विषय तसेच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेद्वारे ट्रान्सफर ऑफ क्रेडिटचे विषय घेऊन प्रविष्ट होऊन इच्छिणारे विद्यार्थी अशा सगळ्यांना हे अर्ज भरता येतील. त्यासाठी साईट आहे W W dot Maha H S S E board dot in या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने शाळा प्रमुखामार्फत हे अर्ज पाच नोव्हेंबरपर्यंत सादर करता येतील. परीक्षा शुल्कासह विद्यार्थ्यांच्या याद्या व प्रिलिस्ट जमा करण्याची तारीख नंतर कळवण्यात येईल, अशी सूचना राज्य मंडळाने केलेली आहे.
धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.